एकीकडे चकचकीत कॉर्पोरेट जग, कोट्यवधींची संपत्ती, ऐशोआराम आणि नावापुढे मोठी पद, आणि दुसरीकडे आत्म्याचा शोध, शांतता आणि साधेपणाची वाट. कोणता मार्ग निवडावा? बहुतेक जण पहिल्या मार्गालाच पकडतात, कारण त्यात ग्लॅमर आहे, पैसा आहे, सत्ता आहे. पण एक माणूस असा आहे ज्याने या सगळ्या चकचकीत गोष्टींना लाथ मारली आणि निवडला तो अध्यात्माचा मार्ग. ही आहे रिलायन्स इंडस्ट्रीजचे माजी उपाध्यक्ष प्रकाश शहा यांची कहाणी, ज्यांनी 75 कोटींचा पगार, मुकेश अंबानी सारख्या दिग्गजाची जवळीक आणि कॉर्पोरेटच्या सिंहासनाला रामराम ठोकून संन्यासी बनण्याचा निर्णय घेतला. पण का? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. जरा विचार करा, तुम्ही एका अशा ठिकाणी आहात जिथे तुम्हाला सगळं काही मिळतंय: पैसा, प्रतिष्ठा, सत्ता आणि देशातील सर्वात मोठ्या उद्योगपतींच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची संधी. तुम्ही रिलायन्स सारख्या साम्राज्याचा एक महत्वाचा हिस्सा आहात. तुमच्या एका सहीने कोट्यवधींचे व्यवहार होतात. पण एक दिवस तुम्ही हे सगळं सोडून देता. का? कारण तुम्हाला कळतं की खरा आनंद या चकचकीत दुनियेत नाही, तर आत्म्याच्या शांततेत आहे. प्रकाश शहा यांनी असंच काहीसं केलं. त्यांनी फक्त स्वतःच नाही, तर पत्नी नैना शहा आणि मुलासह दीक्षा घेतली आणि अध्यात्माच्या मार्गावर पाऊल टाकलं. प्रकाश शहा हे नाव कॉर्पोरेट विश्वात एकेकाळी मोठ्या आदराने घेतलं जायचं. रिलायन्स इंडस्ट्रीजचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष कंपनीला आपलं आयुष्य दिलं. IIT Bombay मधून केमिकल इंजिनिअरिंगची पदव्युत्तर पदवी घेतल्यानंतर त्यांनी रिलायन्समध्ये पाऊल ठेवलं आणि त्यांच्या मेहनतीने आणि हुशारीने ते मुकेश अंबानी यांचे उजवे हात बनले. त्यांचा पगार होता तब्बल 75 कोटी रुपये. एवढी रक्कम ऐकूनच डोकं गरगरतं नाही का? पण प्रकाश शहा यांनी या सगळ्यावर पाणी सोडलं आणि निवडला तो संन्यासाचा मार्ग. प्रकाश शहा यांनी रिलायन्समध्ये अनेक मोठे प्रकल्प यशस्वीपणे हाताळले. जामनगर पेटकोक गॅसिफिकेशन प्रोजेक्ट आणि पेटकोक मार्केटिंग सारख्या महत्वाच्या प्रकल्पांमध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. या प्रकल्पांची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि ती यशस्वीपणे पूर्ण केली. मुकेश अंबानी जेव्हा जेव्हा मोठा निर्णय घ्यायचे, तेव्हा प्रकाश शहा यांचा सल्ला त्यांच्यासाठी महत्वाचा असायचा. त्यांच्या अनुभवाने आणि दूरदृष्टीने रिलायन्सला नव्या उंचीवर नेण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पण तरीही वयाच्या 63व्या वर्षी त्यांनी निवृत्ती घेतली आणि कॉर्पोरेट विश्वाला अलविदा केला. आता प्रश्न असा आहे की एवढं सगळं यश, पैसा आणि प्रतिष्ठा मिळवल्यावरही प्रकाश शहा यांनी संन्यास का घेतला? याचं उत्तर कदाचित त्यांच्या मनात आहे.
पण एक गोष्ट स्पष्ट आहे की त्यांना आयुष्याचं खरं ध्येय समजलं. त्यांनी फक्त स्वतःच नाही तर पत्नी आणि मुलासह दीक्षा घेतली. म्हणजे त्यांचा हा निर्णय किती ठाम होता हे दिसतं. कॉर्पोरेटच्या चकचकीत दुनियेतून बाहेर पडून त्यांनी आत्म्याच्या शांततेसाठी अध्यात्माचा मार्ग निवडला. ही गोष्ट आपल्याला विचार करायला भाग पाडते की खरंच आनंद कशात आहे, पैशात, यशात की मनाच्या शांततेत? प्रकाश शहा यांची ही कहाणी आपल्याला एक महत्वाचा संदेश देते. आयुष्यात यश, पैसा आणि प्रतिष्ठा महत्वाची आहे, पण त्याही पेक्षा महत्वाचं आहे तुमच्या मनाचं समाधान. त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की खरा आनंद बाहेरच्या चकचकीत गोष्टींमध्ये नाही, तर आत्म्याच्या शांततेत आहे. त्यांनी कॉर्पोरेटच्या सिंहासनाला सोड चिठ्ठी देऊन अध्यात्माच्या साध्या वाटेवर चालायला सुरुवात केली. ही कहाणी आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देते की आपणही आपल्या आयुष्याचा खरा अर्थ शोधावा. प्रकाश शहा यांचा निर्णय आपल्याला प्रश्न विचारायला लावतो, आपण कशासाठी धावतो? पैशासाठी, नावासाठी की खऱ्या आनंदासाठी? त्यांनी 75 कोटींचा पगार, मुकेश अंबानी सारख्या दिग्गजाची जवळीक आणि कॉर्पोरेटच्या सत्तेचा मोह सोडला. पण त्यांच्या या निर्णयामुळे त्यांनी खऱ्या अर्थाने काय मिळवलं? कदाचित ती शांतता जी पैशाने कधीच विकत घेता येत नाही. त्यांची ही कहाणी आपल्याला सांगते की आयुष्यात कधी कधी सगळं सोडून नव्याने सुरुवात करणं ही तितकंच महत्वाचं असतं. तुम्हाला काय वाटतं, खरंच आनंद कशात आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.